चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काळाचा दुसरा प्रकार म्हणजे Present Continuous Tense पाहणार आहोत. Present Continuous Tense म्हणजे चालू अपूर्ण वर्तमान काळ. बघा, याला चालू काळ किंवा अपूर्ण वर्तमान काळ असे सुद्धा म्हणतात. पहिला प्रकार आपण जो पाहिलेला होता तो होता वर्तमान काळाचाच, पण तो सिंपल प्रेझेंट Tense होता. आज जो आपण पाहणार आहोत तो प्रेझेंट टेन्सचाच काळ आहे, पण दुसरा प्रकार आहे, म्हणजे Present Continuous Tense आहे, चालू वर्तमान काळ किंवा अपूर्ण वर्तमान काळ. या काळामध्ये क्रिया ही चालू असते, म्हणजे पूर्ण झालेली नसते. बघा, नियम काय आहे? तर नियम आहे एस. एस म्हणजे सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे कर्ता. Subject plus am is are plus verb plus I N G plus object. Subject म्हणजे कर्ता, एम is R म्हणजे ही टू बीची रूपं आहेत जी आपण वर्तमान काळामध्ये म्हणजेच प्रेझेंट टेन्समध्ये वापरत असतो. तर बाळांनो, लक्षात ठेवायचं आहे की प्रेझेंट टेन्समध्ये आपण जी टू बीची रूपं वापरतो ती आहेत एम is R. Verb म्हणजे क्रियापद. क्रियापदाला या ठिकाणी आपल्याला I N G प्रत्यय लावायचा आहे. बघा, जो आपण पहिला प्रकार पाहिलेला होता सिंपल प्रेझेंट Tense, त्यामध्ये आपण क्रियापदाचे मूळ रूप घेतलेले होते, पण या प्रकारामध्ये आपल्याला मात्र क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचा आहे. म्हणजे क्रियापदा क्रियापद मूळ रूपामध्ये असेल आणि त्यालाच आपण I N G प्रत्यय लावणार आहोत. ओ म्हणजे ऑब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट म्हणजे आपला कर्म. तर चला तर चला या नियमावरून आपण काही उदाहरणं पाहून घेऊया. पण त्या अगोदर आपण या ठिकाणी पाहणार आहोत की टू बीची रूपं एम is R ही कशा पद्धतीने वापरतात. तर बघा, लक्ष द्यायचं आहे की एम हा जो टू बीचं रूप आहे हे फक्त आयच्या पुढेच प्रेझेंट टेन्समध्ये वापरत असतात. तर आयच्या पुढे काय वापरायचं आहे? एम वापरायचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इज कधी वापरतात? तर इज हे एकवचनी कर्ता असेल तर आपण या ठिकाणी इज वापरत असतो. आर कधी वापरतात? तर अनेकवचनी कर्ता असेल तर आपण या ठिकाणी प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजे वर्तमान काळामध्ये आर वापरत असतो. उदाहरण आपण बघून घेऊया. बघा, आता आपण हे कर्ते ठेवून उदाहरण पाहूया. I am. बघा, आयच्या पुढे काय लावायचं आहे? टू बीचं रूप एम, I am. त्यानंतर वर्ब घ्यायचा आहे, म्हणजे की क्रियापद घ्यायचं आहे. आपण सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये पहिल्या काळामध्ये आपण जो पहिला प्रकार पाहिला त्याच्यामध्ये आपण लिहिणे हा क्रियापद घेतलेला होता. मग या ठिकाणी सुद्धा आपण लिहिणे हा क्रियापद घेऊया. राईट, लिहिणे म्हणजे राईट. राईटला आपल्याला काय लावायचं आहे? या ठिकाणी नियमामध्ये आहे I N G लावायचं आहे. मग राईटचा काय होईल? Writing. I am writing. आणि शेवटी ऑब्जेक्ट म्हणजे आपला कर्म. कर्म आहे a letter. I am writing a letter.
म्हणजे मी पत्र लिहित आहे. बघा, या ठिकाणी जी क्रिया आहे ती पूर्ण झालेली नाही. यू हा कर्ता घेऊया आपण. यूच्या पुढे आपण काय लावत असतो तर आर लावत असतो, कारण यू हा एकवचनी सुद्धा आहे आणि अनेकवचनी सुद्धा आहे. You are writing a letter. मूळ क्रियापदाला आपल्याला काय लावायचं आहे तर I N G लावायचं आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. You are writing a letter म्हणजे तू पत्र लिहित आहेस. आपण आता या ठिकाणी ही हा कर्ता घेऊया. He is, बघा इज कधी वापरत असतो तर एकवचनी कर्ता असेल तर बघा ही, शी किंवा इथे एकवचनी कर्ते आहेत, मग या ठिकाणी इजचा वापर या ठिकाणी केला जाईल. He is क्रियापदाला I N G लावायचं असते म्हणून रायटिंग, he is writing आणि कर्म म्हणजे a letter. He is writing a letter, तो पत्र लिहित आहे. She is writing a letter म्हणजे ती पत्र लिहित आहे. आता वी हा जो कर्ता आहे आपला तो काय आहे, अनेकवचनी कर्ता आहे आणि अनेकवचनी कर्त्यापुढे आपण काय वापरत असतो तर आर वापरत असतो. तर या ठिकाणी आपल्याला वी आर, त्यानंतर क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचा आहे आणि कर्म घ्यायचा आहे, म्हणजे वाक्य होईल we are writing a letter. बघा या ठिकाणी आर यासाठी वापरलेला आहे कारण जो कर्ता आहे तो अनेकवचनी आहे म्हणून या ठिकाणी आर वापरलेला आहे. दे हा सुद्धा अनेकवचनी कर्ता आहे म्हणून या ठिकाणी they are writing a letter म्हणजे ते पत्र लिहित आहे. नियमामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, Present Continuous Tense बनवत असताना म्हणजे चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळ बनवत असताना सब्जेक्ट घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी टू बीचं रूप वापरायचं आहे आणि प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजेच वर्तमान काळामध्ये एम is R हे टू बीचे रूप आपण वापरत असतो. तर हे तुम्हाला दुसरा जो प्रकार आहे Present Continuous Tense हा तुम्हाला नक्कीच समजला असेल. ह्याचा पुढचा जो प्रकार आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.